त्या दिवशी दाखवलं त्यावेळेस सुकलेलं होतं, म्हटलं आज दाखवावं तुम्हाला. बघा इथं भलं मोठं फुल आलंय, जवळून दाखव काय मस्त फुलं आहेत बघा ही. Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथं ना स्वयंपाक करून झाला होता, मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवली होती आणि लेकींची फरमाईश होती की शेवयांची खीर खायची, तर मस्त अशी शेवयांची खीर बनवली होती. आणि आज तुमच्यासोबत ना पापड भाजण्याची माझी एक सिक्रेट ट्रिक आहे, तीसुद्धा शेअर करणार आहे. आणि इथं आहे रात्रीचं थोडं मस्त असं पिठलं आणि इथं राईससुद्धा केला आहे. तर पापड भाजण्याची एक ट्रिक आहे. बरेच जण बघा म्हणतात की भाकरी गॅसवरती भाजू नये, पापड गॅसवरती भाजू नये. तर इथं ना माझी लास्टची ही ज्वारीची भाकरी आहे ती भाजून झालती आणि मला ती तव्यात कडक करायला ठेवायची होती कारण पिठल्यासोबत खायची. तर असो, पण पापड कसे भाजायचे ते सांगते. ज्यावेळेस आपला सगळा स्वयंपाक वगैरे होतो किंवा स्वयंपाक झालेला नसला, असा जरी कधी तुम्हाला आधीमध्ये पापड भाजायचा असेल तर या पद्धतीनं भाजू शकता. तव्यामध्ये ना नॉर्मल तेल लावायचं तव्याला, किंवा नाही लावलं तरी चालतंय. आणि पापड असा तव्यात ना सतत उलता पालता करत ना छान उलताण्याच्या मदतीनं दाबून ना भाजून घ्यायचा. म्हणजे कमी तेलामध्ये पण हा पापड भाजला जातो. आणि म्हणजे खरं सांगायचं म्हणजे असा भाजलेला पापड आहे ना तो जास्त वेळ कडक पण राहतो. तुम्हाला पुढं जाऊन दाखवेनच मी. आणि अगदी कडेपर्यंत भाजतो. बऱ्याच जणांना काय होतं गॅसवरती पापड भाजायला जमत नाही आणि गॅसवरती पापड भाजताना होतं असं की खूप वाकडा तिकडा होतो, त्यामुळे कुठं कच्चा राहतो, कुठं भाजतो, कुठं करपतो, असं बरंच प्रॉब्लेम येतात ज्यावेळेस आपण गॅसवरती डायरेक्ट पापड भाजतो तेव्हा. तर नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हा कधी पापड भाजाल ना तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. तर कशी वाटली तुम्हाला ही पापड भाजण्याची ट्रिक हे मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. हां, आजच्या व्लॉगची सुरुवात किती वाजले दिदू? साडे अकरा, अकरा पंचवीस झालेत आणि चालली आहे दिदूला पेपरला सोडायला. तर म्हटलं चालू सुरुवात करूया व्लॉगला. आणि इथं बघा आपलं परवा आणलेलं हँगिंग आहे ना, त्याला छान फुलं आलेत. अजून एकदा बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. काय मस्त फुलं आहेत बघा ही, खूप सुंदर आहेत, अशा डबल डबल पाकळ्या आहेत त्याला, चिनी गुलाब सारखं सेम आहे. तिकडे एक आपला जो गलांडा किंवा अष्टर म्हणा, त्याला पण एक मस्त फुलं आले ताजं ताजं. त्या दिवशी दाखवलं त्यावेळेस सुकलेलं होतं, म्हटलं आज दाखवावं तुम्हाला. बघा इथं भलं मोठं फुलं आले, जवळून दाखव. बघा कसलं मस्त फुलं आलं. तर कशी वाटली दोन्ही फुलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मस्त आलेत एकदम. आता येथे सोडून आणि थोडं दवाखान्यात पण जायचंय, बघू सांगते कशासाठी चालली आहे दवाखान्यात. माझी पाण्याची बॉटल आण तिथली. चल गाडी गाडी काढते की तरी मोबाईल. त्यात पाणी वत बरं का चिमण्यांना.
जसं की तुम्ही बघितलं होतं की मी दिदोला एक्झामला सोडायला चालले होते, तर तिला सोडून वगैरे आले. तसेच हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेले आणि हॉस्पिटलमध्ये जाण्याचं कारण म्हणजे माझा जो डाव्या पायाचा गुडघा आहे तो जवळजवळ तीन महिने झालं थोडा थोडा दुखत आहे आणि एक आठवडा झालं थोडं जास्तीच दुखत आहे. त्यासाठी मी हॉस्पिटलमध्ये गेलते आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन आले. डॉक्टरांनी काय असेल ते मेडिसिन्स दिल्या आणि सांगितलं काय असेल ते. आणि इथं मग ना तिथून आले, जेवण केलं. एकतर जेवण केलं नव्हतं आज सकाळी ज्यावेळेस तिला सोडायला चालले तेव्हा काहीतरी फळं वगैरे खाल्ली होती आणि त्यानंतर मेडिसिन जेवण करून खाल्ल्या की झोप लागली आणि नंतर काही मला व्लॉगच शूट करणं झालं नाही. त्यानंतर बघा एकच दिवस एक्स्ट्रा मी थोडंसं पाय दुखत होता म्हणून झाडलं नव्हतं, तर काजळीनं काय अवस्था झाली आहे हे तुम्ही बघू शकता. झाडून काढत असताना अगोदर पण तुम्ही बघितलंच असेल की किती मोठा कचरा निघालाय. झाडाचा तर पालपाचोळा पडत असतो, त्याचा मला कंटाळा येत नाही झाडायला, कारण ती झाडं ही माझा प्राण श्वास सगळेच आहेत. पण ही काजळी आहे ना, ही जर नाही ना झाडली, अक्षरशः घरातल्या फरशासुद्धा आपण जर बाहेर चप्पल न घालता फिरलो ना तर काळ्या होतात. आणि सगळ्यात मोठी समस्या अशी असते की बघा आपल्याला जर फरशी पुसावी लागत असेल ना तर घरातल्या फरशा इतर तर कोणाला पुसावं लागत नाहीत, त्यामुळे आपण जास्त काळजी घेत असतो की अंगण जेवढं स्व स्वच्छ राहील ना तेवढं घरातल्या फरशा म्हणजे खराब होणार नाहीत. माझं तर वैयक्तिक असंच मत आहे बरं का, कारण आपण तेवढं बाहेरचं स्वच्छ ठेवू ना तेवढ्या घरातल्या फरशा स्वच्छ राहतात. आणि इथं आता ना थोडीशी जास्वंदाच्या झाडाला पण पानगळती चालू झाली आहे. आणि बघा तीन दिवस झालं एवढं ऊन पडायला लागलं, एवढी उन्हाची तीव्रता जाणवायला लागली. सुरुवातीला मला थंडीच्या दिवसात चार दिवसातून एकदा जरी झाडाला पाणी दिलं ना तरी चालत होतं, पण आता सध्या परिस्थिती अशी आहे, आणखीन थंडी चालूच आहे तरीसुद्धा दुपारी इतकं ऊन पडतंय की अगदी दोन दिवसाड किंवा एक दिवसाडसुद्धा झाडांना पाणी दिलं तरी चालेल अशी आत्ता सिच्युएशन आहे. नंतर तर काय होणार आहे काय माहीत नाही. असो, परमेश्वराच्या कृपेने, समर्थाच्या कृपेने हा उन्हाळासुद्धा एकदम छान जावा अशीच अपेक्षा मी तर करते. इथं आता तुमच्याशी गप्पा मारत मारत पाठीमागचं सगळं झाडून घेतलं आणि पुढच्या बाजूचं सुद्धा सगळं झाडून घेतलं. आणि झाडून घेतल्यानंतर काय मस्त वाटतं. रोज सकाळी ना हा आता जो तुम्ही बघताय ना समोर मी झाडते तेवढाच पोर्शन झाडत असते आणि पाठीमागचा जो पोर्शन आहे ना तो दोन दिवसाड किंवा एक दिवसाड मी झाडत असते. आणि एक दिवस जरी लेट केलं ना एवढं ते काजळीनं भयंकर काळं होतंय की सांगायलाच नको. आणि पायाच्या दुखण्यामुळं मी ते झाडलं नव्हतं. आणि इथं ना मधुमालतीची जी फुलं आहेत ना ती अशी छोटी छोटी वाळून ना झाडाचा असा भरभर भरपूर डेरा झालाय ना त्यातच अडकतात, म्हणून त्या झाडावरची फुलं झाडूनसुद्धा झाडलं, जेणेकरून म्हटलं थोडंसं दुसऱ्या दिवशी सकाळी कमी पडतील ती फुलं. बघा पाठीमागं पण कचरा किती गोळा झालता आणि इथं पण बघा पालापाचोळा किती पडलाय.
आणि आता या साईडला पण काय होतं की जास्वंदाची फुलं, जास्वंदाची पानं, जी पांढरी जास्वंद आहे ना त्याची आपली बरीचशी फुलं आहेत ना ती गळली जातात. शक्यतो ना जास्वंदाची कोणतीही झाडं असू द्या, माझ्या मते त्यांची ना पानगळ भरपूर होते इतर झाडांपेक्षा, म्हणजे जसं की लिंबाची, चिंचेची होती त्याप्रमाणे. तर इथं बघा मस्त असं इथं झाडून काढल्यानंतर किती छान लगेच स्वच्छ दिसतंय की नाही. आणि माझा ना मी विचार करते की डॉक्टर मला म्हणतात की व्यायाम करा, व्यायाम करा, तर इतका व्यायाम होतो सकाळी दिवसभर घरातली इतकी कामं एकट्याच्याच पाठीमागं आणि बाहेरचं पण एवढं मोठं सगळं झाडायचं वगैरे रोजच्या रोज असतं. तरी पण डॉक्टरांचं असं म्हणणं असतं की वॉकिंग केलं पाहिजे, म्हणजे असं योगा वगैरे काही नाही पण वॉकिंग केलं पाहिजे असं म्हणणं आहे. तर आता कुठल्या वेळाला फिरायला जावं याचासुद्धा माझ्या डोक्यात तिथं झाडून काढत असताना ना विचार सुरूच होता, कारण सकाळी ट्युशन्स वगैरे असतात त्यामुळं ऑलरेडी एवढ्या लवकर उठावं लागतं. मग आपण जर वॉकसाठी सकाळी एवढ्या निघून गेलो तर आता ही मुलांची खूप मोठी जबाबदारी पाठीमागं आहे आणि ते सोडून जायचं म्हटलं तर ते पण शक्य नाही. आता जर मला जर वॉकिंग चालू करायचं म्हटलं तर संध्याकाळच्याच वेळेत जावे लागेल, त्यासाठी सगळा स्वयंपाक वगैरे म्हणजे सगळी तयारी करून मगच घर सोडावं लागेल. म्हणजे कुठंही वॉकिंगला जायचं किंवा घराच्या बाजूला जरी थोडंफार एक एक तास वॉक करा असं डॉक्टरांचं म्हणणं आहे, तर एक तास चालायचं म्हटलं तर जवळजवळ किती वेळेचं मॅनेजमेंट करावं लागेल, कारण व्हिडिओचं एडिटिंग वगैरे अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर असो, इथं तुमच्याशी बोलत बोलत काही गोष्टी सगळं झाडून झालं, झाडांना सगळ्या पाणी पण देऊन झालं, कारण जशी खाली काजळी पडती ना तशी झाडांच्या पानांवरती सुद्धा भरपूर काजळी पडत असते आणि मग त्यांना पण ऑक्सिजन व्यवस्थितरित्या घेता येत नाही किंवा सूर्यप्रकाश व्यवस्थितरित्या घेता येत नाही. त्यामुळं ज्यावेळेस झाडांना मी पाणी मारत असते ना, झाडांना अक्षरशः आंघोळ घालते. आणि इथून पुढं ना आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे शक्यतो मी संध्याकाळी झाडांना पाणी देणार नाही, कारण दिवसभर माती तापलेली असते आणि संध्याकाळी आपण त्या झाडांना पाणी दिलं की ती गरम गरम पाणी त्यांच्या मुळांना शॉक बसल्यासारखं होतं. त्यामुळे तुमच्याकडं पण झाडं असतील ना तर इथून पुढं उन्हाळा चालू झाला आहे तर तुम्ही पण झाडांना पाणी देताना ना सकाळी उठल्या उठल्याच म्हणजे थोडंसं पंधरा वीस मिनटं लवकर उठूनच मग झाडांना पाणी द्यायचं. म्हणजे रात्रभर त्यांच्या बुडाशी जी माती असते ना, कुंडीत असो किंवा जमिनीत असो, ती मातीसुद्धा मस्त थंड झाली असते. आणि इथं बघा सोलरची टाकी पण म्हटलं आता भरून घ्यावी, कारण दोन दिवसातून एकदा तिथं पण पाणी भरलं की मग आंघोळीच्या पाण्याचं काही टेन्शन नसतं. अशी सगळी कामं दिवसभर लक्ष देऊन करावी लागते.
काय? हा हा वरती सोलर टाकी भरून येते.
मानसिक एवढं काम आहे, शारीरिक एवढं काम आहे, तरी पण व्यायामाची शरीराला गरज पडते याचं एका दृष्टीने मला हसू येतंय. तर असो, आजचा vlog तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर जाता जाता एक लाईकसुद्धा करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.